तर मंडळी, सतीश काकांनी सांगितल्याप्रमाणे राम फाटक यांच्यापासून ते आजचे सलील कुलकर्णी अशा अनेक संगीतकारांनी मोघेंच्या कवितांना संगीत दिलंय. आपल्या कार्यक्रमाची सांगता आपण आता सलील कुलकर्णी यांचं संगीत असलेल्या एका गीताने करणार आहोत. पण त्यापूर्वी आजच्या आपल्या कार्यक्रमातल्या कलाकारांची थोडक्यात ओळख करून घेऊया. आणि महाराष्ट्र मंडळाचे पदाधिकारी मंगेश ताम्हणकर, सचिन कोठावडे यांना मी विनंती करतो की त्यांनी सर्व कलाकारांना मंडळातर्फे एक मानपत्र द्यावं. तर आजच्या गायिका सुपर्णा डांगी, बे एरियामधल्या प्रसिद्ध शास्त्रीय तसंच सुगम गायिका, ज्या भारतातल्या सारेगमप स्पर्धेत देखील झळकल्या होत्या. संगीता शेणॉय, सुमधुर आवाजाच्या संगीता शेणॉय, बे एरियातल्या अनेक सुगम संगीतांच्या कार्यक्रमात सहभाग, श्रीधर फडके व इतर अनेक दिग्गजांबरोबर कार्यक्रम त्यांनी केलेले आहेत. श्रीवर्धन जोशी, लहानपणापासून मंडोलिन आणि इतर अनेक वाद्य त्यांनी शिकले आहेत आणि अतिशय सुंदर आवाजाने गातायत. आपण वन्स मोर आज त्यांना दिलेला आहे. टाळ्या जरा जोरात वाजवा. श्री अभिजित जेरे, तालवाद्य आणि गायन अशी दुहेरी भूमिका अतिशय समर्थपणे ज्यांनी पेलली ते अभिजित जेरे. कार्यक्रमाच्या सुरुवातीला सुरेल गीतांनी सुरुवात करून दिली ती सौख्या इनामदार. सौख्या, हा, टाळ्या टाळ्या. सुधीर मोघ्यांचं संगीत असलेलं गाणं रंगुनी रंगात साऱ्या गायलेली प्रीती ताम्हणकर. पळ, पळ. वादक कलाकार, नव्या पिढीचे तरुण तबला वादक श्री आशिष तारे, कॉलेज सांभाळून प्रॅक्टिसेस केल्या त्यांनी. त्यांच्याही पेक्षा तरुण असलेल्यांना लाजवतील असं सतत कार्य करत असणारे बे एरियाच्या संगीत क्षेत्रातले एक आधारस्तंभ श्री सतीश तारे, तबला निकेतनचे संस्थापक आणि संचालक. आणि आमचं भाग्य की आज आपल्या कार्यक्रमात सहभागी झालेले श्री सतीश गदगकर काका.
कार्यक्रमाचं संगीत संयोजन अतिशय अतिशय समर्थपणे पेललेले श्री अमोल चिपळूणकर. जोरदार टाळ्या. या कार्यक्रमातल्या नर्तिका लावण्या जोशी, मानसी सुर्वे, मुक्ता मराठे, या नृत्याचं दिग्दर्शन करणाऱ्या सौ सुप्रिया पुराणिक यांची नृत्यभक्ती डान्स अकॅडमीच्या आर्टिस्टिक डिरेक्टर आहेत आणि गेली पंधरा वर्ष बे एरियामध्ये डान्स शिकवत आहेत. आजच्या आपल्या artist, painting artist Tejas Patil याही बे एरियामध्ये शिकवण्याचं काम देखील करतात. ड्रॉइंग अतिशय सुरेख ड्रॉइंग केलं. आपल्या निवेदिका ए झकासच्या रेडिओवरच्या लोकप्रिय निवेदिका रेणुका इनामदार आणि अतिशय सुंदर साहित्यिक भाषेत निवेदन ज्यांनी लिहिलं त्या नेहा कुलकर्णी खास संग्रामधून आल्या. याशिवाय आपल्याला टेक्निकल हेल्प खूप लागली. आवाजाचं काम ज्यांनी केलं साऊंड ते श्री राम खापर्डे, विराज राऊत, दत्ता सावंत, योगेश आयाचित, स्टेज सेटअप करायला मदत ज्यांनी केली ते संदीप अराटके आणि स्टेज डेकोरेशन केलेल्या सोनील सोनाली कोठावडे. आहेत का सोनाली? येत आहे. आणि आज आपले आपण व्हिडिओ जे पाहिले त्या व्हिडिओसाठी खास रेकॉर्डिंगची मदत केली होती ती अतुल वैद्य यांनी. अतुल वैद्य आहेत का? खूप छान सुरेख क्वालिटीचं रेकॉर्डिंग त्यांनी केलं. आणि अजून कोणी बॅकस्टेजची लोक असतील, मी विसरलो असेल तर मला खूप प्लीज क्षमा करा किंवा आता ओरडून या, मी होतो म्हणून या इकडे. आणि
आणि मंडळी, ह्या कार्यक्रमाचं कविता पानोपानी आणि गीते मनोमनी ह्या कार्यक्रमाची संकल्पना, दिग्दर्शन आणि आम्हाला सगळ्यांना काट्याच्या तालावरती नाचविणारे आमचे सूत्रधार श्री मनोज ताम्हणकर. मंडळी, आपली संस्कृती, कला साता समुद्रापलीकडे जपणारे आणि पुढच्या पिढीद्वारे जोपासणारे अनेक गुरु आपल्या बे एरियामध्ये आहेत. आणि आपण किती भाग्यवान आहोत बघा, त्यातलेच मनोज ताम्हणकर, सतीश गदगकर काका, सुपर्णा डांगी आणि श्री सतीश तारे आज स्टेजवरती आपल्या बरोबर आहेत आणि सुप्रिया पुराणिक देखील. ह्याच गुरूंच्या बरोबर म्हणजे ह्यांच्याकडे शिकलेल्या संस्कृती आणि कलेचा वारसा समर्थपणे नेणारी पुढची पिढी देखील तुम्ही या स्टेजवरती बघितलीत. सारा, मानसी, लावण्या, मुक्ता, आशिष, प्रीती आणि सौख्या. तेव्हा या सगळ्या मुलांकरता एकदा जोरदार टाळ्या होऊन जाऊ देत. या मुलांना गणपती आणि चैत्रधून सारख्या कार्यक्रमांमधून प्रोत्साहन देणाऱ्या महाराष्ट्र मंडळाचे खूप खूप आभार.